शुभ सकाळ मित्रांनो, आज आपण आहे पनवेल स्टेशनला. बघू शकता पनवेल स्टेशनचं काम चालू आहे आणि आपण आज चाललो दादरला सिद्धिविनायक मंदिराच्या इथे. तिथे गेल्यावर पण आपण तुम्हाला भेटूया. आता आपण इथनं निघूया, ट्रेनचे तिकीट काढू आणि मग नंतर पुढे गेल्यावर तुम्हाला भेटतो. ट्रेनवरनं खालती चाललोय, तुम्ही बघू शकता. डायरेक्ट आपल्याला खाली उतरवतात. मस्त ना. ट्रेनसाठी गर्दी. नऊ सतराची ट्रेन नऊ एकोणीस झाले पण आली आहे सी एस टी. आणि गर्दी बघू शकता तुम्ही, फुल गर्दी, फुल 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 गर्दी. आपण पण जागा शोधूया आणि बसूया कुठेतरी.
हो, ट्रेन मध्ये.
तुम्ही बघू शकता आपण आता कुर्ला स्टेशनला पोहोचलोय. त्याच्यानंतर आपण एक ट्रेन पकडणार परत एक आणि मग दादरला उतरणार आहे.
आता
आपण दुसरी ट्रेन पकडली, दुसऱ्या ट्रेनमध्ये आहोत. आता इथं आपण दादर स्टेशनला उतरू आणि मग तिकडनं जाऊ सिद्धिविनायक मंदिरामध्ये. दादरला पोहोचलो आपण आता, दादर स्टेशनवरती आहे. आता इथनं जाऊ सिद्धिविनायक मंदिराच्याकडे. तुम्ही बघू शकता फुल गर्दी आणि पाऊस पण तेवढाच पडतोय आज. इथनं सगळा करून मला जायचं कामाला. आणि इथनं आपण मार्केटमधनं आता चालत चालत चाललोय. पाऊस तर भरपूर आहे, बघू शकता तुम्ही. हा दादरचा मार्केट आहे, हा सगळा बंद आहे. महानगरपालिकेवाल्यांनी सगळा बंद ठेवलाय. काहीच पब्लिक नाही दिसत आहे, तरी लोक आहेत भरपूर. हा पोर्तुगीज चर्च आहे, तुम्ही बघू शकता इथे. हा पोर्तुगीज चर्च आहे दादरमध्ये. पोर्तुगीज लोकांचा चर्च आहे, भरपूर जुना चर्च आहे. या इथे वरती तुम्ही घंटा पण बघू शकता आणि हा चर्च आहे. तर आपण सिद्धिविनायक मंदिराच्या क्षेत्रात आलो आहे. तुम्ही बघू शकता इथं हाराचे दुकान आहे आणि आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मंदिरात एंट्री करू, तिथे गेल्यावर तुम्हाला भेटतो.
हे मंदिराची एंट्री आहे. मंदिराच्या एंट्रीत आपण आता प्रवेश करू. सिद्धिविनायक मंदिर आपण इथे आता एंट्री करणार आहे. समोर तुम्ही सिद्धिविनायक मंदिर बघताय. सिद्धिविनायक मंदिर आहे हा. मंदिरात एंट्री केली आहे, बघू शकता सिद्धिविनायक मंदिर. ते आपण आलो, आरती चालू आहे आता. आपला दर्शन झालाय, आता आपण इथनं जाऊया, ट्रेन पकडू आणि घरी निघूया. दर्शन घेतला, आता निघतोय मी ट्रेनला. तिथं डायरेक्ट जातो कामाला, काहीतरी खातो, भूक पण लागली आहे, खाऊन मग निघतो. आता आपण परतीचा प्रवास करतोय, बघू शकता. आता रिटर्न आपण चाललोय स्टेशनच्या इथे. स्टेशनवर पोहोचल्यावर मग ट्रेन पकडूया डायरेक्ट पनवेल, मग तिथनं जाणार जॉबला. आज आपण गेलेलो सिद्धिविनायक मंदिराच्या इथे. तिथे आपण तुम्हाला दाखवलं, पण मंदिरामध्ये आपल्याला अलाउड नव्हता कॅमेरा, तरी पण आपण व्हिडिओ केले आहेत लपून लपून. तर आता स्टेशनवर गेल्यावर तुम्हाला मी परत एकदा भेटतो दादर स्टेशनला. तिथनं कसं यायचं काय यायचं ते, ते पण तुम्हाला मी सांगतो. मंदिर आहे, तुम्ही बघू शकता, याला गोल घुमट मंदिर बोलतात. हा पूर्ण गोल आहे म्हणून त्याला तसं नाव दिलंय गोल घुमट मंदिर. आणि इथनं आपण ते मगाशी एंट्री केलेली स्टेशनला जायला. समोरनं बघू शकता तुम्ही, स्टेशनला जायला एंट्री आहे. इथनं आपण आलेलो मगाशी आणि इथनंच आता आपण चाललोय. ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही या ट्रेनमध्ये आम्ही बसत आहे. गर्दी बघा, लोकांची चढायची गर्दी बघा आणि आपली पण गर्दी बघा चढायची.
आपण ट्रेनमध्ये आहे आणि पनवेलला चाललो आहे. आणि ट्रेनमध्ये पनवेलला पोहोचल्यावर तुम्हाला भेटतो. आपली ट्रेन आलेली आहे पनवेल आणि या ट्रेनने आता आपण चाललोय घरी. घरी गेल्यावरती पनवेलला पोहोचल्यावर भेटू आणि नंतर जाऊ कामाला. पनवेल स्टेशनला आपण उतरलोय आणि इथनं आता आपण चाललोय कामाला ऑफिसला. आणि ही ट्रेन होती, या ट्रेनमध्ये आपण बसलो होतो आणि हा पनवेल स्टेशन आहे, बघू शकता तुम्ही.